चीन टबाक डमडम, आपलं लक्ष नुसतं चीन टबाक डमडमकडे आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा, चायनानं जवळपास चाळीस गोल्ड मेडल, सत्तावीस सिल्वर आणि चोवीस कांस्य पदक, गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असे एक्क्याण्णव पदक मिळालेत. आणि आपण सगळे एकच, हम सबका मकसद एक है, चीन टबाक डमडम. तर आपला मकसद एकच आहे की ऑलिम्पिकमध्ये आपल्याला जवळपास पन्नास प्लस मेडल मिळाले पाहिजेत, पन्नास प्लस. यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना तयारी करावी लागेल. आपल्याला जोरदार मोठे स्वप्न बघून जिद्दीनं खेळामध्ये भाग घ्यावा लागेल. तर आजचा महत्वाचा टॉपिक आपल्या लक्षात आलाच असेल की पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस, पॅरिस, फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी समर ऑलिम्पिक हे झालेले आहेत. आणि या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने किती मेडल मिळवले, भारताने किती मिळवले, हे मेडल आपण आज पाहणार आहोत. ऑलिम्पिक बद्दल बेसिक माहिती खूप महत्वपूर्ण आहे, त्यामुळे अजमेर सर दिल्ली अकॅडमी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर चला पाहूया की दोन हजार चोवीस ऑलिम्पिक ही स्पर्धा फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी झालेली आहे. तर सर्वाधिक पहिले देश कोणते आहेत? तर सगळ्यात नंबर एक ला आहे यू एस ए म्हणजेच अमेरिका. अमेरिका हा प्रथम आहे. त्यानं एकूण एकशे सव्वीस गोल्ड मेडल, एकशे सव्वीस मेडल मिळवलेले आहेत ऑलिम्पिकमध्ये. एकशे सव्वीस, one twenty six medals win won by America. बघा एवढे मेडल जिंकलेत. आणि आपला जे क्रमांक आहे मित्रांनो ते दोनशे सहा देशामध्ये, किती दोनशे सहा देशामध्ये आपला क्रमांक एकाहत्तरवा आहे. म्हणजेच आपल्याला आणखी खूप तयारी करायची गरज आहे. प्रशासन असू द्या, सरकार असू द्या, विद्यार्थी असू द्या, शिक्षक असू द्या, सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार तयारी करून आपल्याला स्पोर्टमध्ये किंवा ऑलिम्पिकमध्ये सहभाग वाढवायचा आहे. तर बघा आपला क्रमांक एकाहत्तर आहे ना, आपल्याला फक्त आणि फक्त सहा मेडल मिळालेत आणि शून्य म्हणजे शून्य गोल्ड मेडल आहे मित्रांनो. जर अमेरिकेचा विचार केला, आपल्याला अशी जिद्द पाहिजे की आपण अमेरिकेसारखे मेडल मिळवू किंवा विकसित राष्ट्र बनू. आपण चायनाला जर टार्गेट करायचं असेल तर आपल्याला यांच्यापेक्षा जास्त मेडल मिळवण्याची क्षमता निर्माण करावं लागेल आणि ते अभ्यास आणि सरावानं होते. आलं का लक्षात? <clears throat> एकमेकाचे टीका करून किंवा पाय ओढून होत नाही मित्रांनो, तर सहकार्य करा. आपलं एकच टार्गेट आहे की वसुधैव कुटुंबकम, म्हणजे आपल्याला साथ देत पुढे जायचंय. तर लक्षात राहू दे, आपल्याला किती गोल्ड मेडल मिळवायचे तर आणि किती एकूण मेडल मिळवायचे हे प्रत्येकाचं स्वप्न असलं पाहिजे. थोडी तरी आपण जिद्द बाळगली पाहिजे. नंबर दोन ला आहे चायना, चाळीस गोल्ड, सत्तावीस सिल्वर आणि चोवीस ब्रॉन्झ, एकूण एक्क्याण्णव मेडल मिळवलेत. नंबर तीन ला आहे जपान, वीस मेडल, वीस गोल्ड, बारा सिल्वर आणि तेरा ब्रॉन्झ असे एकूण पंचेचाळीस मेडल मिळवलेत. पंचेचाळीस जपाननं, ज्या जपानवर अणुबॉम्ब टाकला, अख्ख्या जग पूर्ण देशामध्ये, पूर्ण जगामध्ये, पूर्ण पृथ्वीवर एकच घटना घडली अणुबॉम्बची आणि ती आहे जपानमध्ये हिरोशिमा आणि नागासाकी, सात ऑगस्ट आणि नऊ ऑगस्टला. तर सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट लक्षात राहू द्या की तरी सुद्धा त्या देशानं जिद्दीनं बाउन्स बॅक करत पूर्ण क्षमतेनं डेव्हलपमेंट केली आणि आज पंचेचाळीस मेडल मिळवलेले आहेत. आपण बुलेट ट्रेन त्यांच्याकडूनच घेत आहोत. त्यानंतर चार नंबरला ऑस्ट्रेलिया, अठरा गोल्ड, एकोणीस सिल्वर, सोळा ब्रॉन्झ असे एकूण त्रेपन्न. ही जी क्रमवारी ह्याच्या गोल्डच्या माध्यमातून दिलेली आहे, म्हणून त्रेपन्न असून सुद्धा ऑस्ट्रेलिया खाली आहे आणि पंचेचाळीस म्हणजे जपानवर जास्त गोल्ड कोणाचे, त्याच्यानुसार ही क्रमवारी आहे. आता पाहूया आपला देश. आपल्या देशाला महासत्ता आणि सुपर पॉवर पॉवर बनवण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं योगदान आहे. म्हणून मी सांगतोय की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. एकाहत्तरवा क्रमांक आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, दहावा सुद्धा नाही, विसावा नाही, तर एकाहत्तरव्या क्रमांकावर आपण आहेत आणि आपल्याला शून्य गोल्ड मेडल मिळाले. पुढच्या ऑलिम्पिकमध्ये आपण दहा प्लस गोल्ड मिळवले पाहिजेत किंवा वीस प्लस गोल्ड मिळवले पाहिजे, हे टार्गेट पाहिजे. आणि सिल्वर फक्त एकच आहे, ते नीरज चोप्रा, आणि पाच आहेत ते ब्रॉन्झ म्हणजेच कांस्य, असे एकूण सहा. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी चार वर्षा अगोदर जी स्पर्धा झाली, जपानची राजधानी टोकियो आलं, टोकियो या ठिकाणी आपल्याला सात मेडल मिळाले, त्याच्यापेक्षा एक मेडल आपल्याला कमी मिळालेलं आहे. तर यावेळेस सुद्धा आपण पाठीमागे आलेलो आहोत. त्यानंतर आता भारताच्या शेजारील असलेले म्हणजे भारतासारखेच असणारी परिस्थिती देश यांची जर तुलना केली आपल्या देशासोबत, लोकसंख्या असेल, पैसा असेल, डेव्हलपमेंट असेल, education असेल किंवा टेक्नॉलॉजी असेल, तर ते देश आपल्यापेक्षा पुढे गेलेले आहेत. तर हे कुठलाही पक्ष असू द्या, कुठलंही राजकारण असू द्या, पण आपला देश हे अभिमान असला पाहिजे. आपलं अस्तित्व निर्माण करायचे जागतिक पातळीवर, जगाच्या महासत्तेमध्ये आपलं योगदान असलं पाहिजे. तर आपण सर्वांनी एक होऊन we the people of India, आम्ही भारताचे लोक असे मिळून आपण काम केलं पाहिजे. बघा आता ब्राझील आहे, इराण आहे, युक्रेन आहे, उझबेकिस्तान, केनिया. केनिया आफ्रिकेमधला देश आहे, तो सुद्धा मागास असून सुद्धा त्यानं जास्त पदकं मिळवलेत. आता युक्रेनमध्ये तर युद्ध सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे, रशियानं आक्रमण केलेलं आहे. युक्रेनमध्ये युद्ध सुरू असताना सुद्धा युक्रेननं बारा मेडल मिळवलेले आहेत. इराण आणि इराकमध्ये तर सारखं युद्ध सुरू आहे, जसं की इस्रायल आणि त्यांचे सारखे वाद असतात, तरी बारा मेडल मिळवले. सगळ्यात मेन म्हणजे युक्रेनचं इथं योगदान लय महत्वाचं आहे. ज्या खूप मोठ्या प्रमाणात युद्ध तिथं सुरू आहे आणि रशिया एक महासत्ता आहे जगामध्ये, त्याच्यासोबत युद्ध सुरू तरी सुद्धा बारा मेडल मिळवलेले आहेत. आता ब्राझील आणि भारताच्या दहावीला तुलना केलेली आहे. The comparison between India and Brazil geography आणि सगळ्याच बाबतीमध्ये तर बघा, ब्राझीलला तीन गोल्ड आहेत, सात सिल्वर आणि दहा ब्रॉन्झ असे एकूण वीस मेडल ब्राझीलनं आपल्या सारखाच देश असून, आपल्या सम सगळ्याच गोष्टी बाबतीत समतुल्य देश असून वीस मेडल. इराण हा आखाती देश आहे, तर या ठिकाणी तीन गोल्ड, सहा सिल्वर, तीन ब्रॉन्झ असे बारा मेडल. युक्रेन हा युरोपमधील देश आहे, जे सध्या रशियासोबत वाद सुरू आहे, तीन गोल्ड, पाच सिल्वर आणि चार ब्रॉन्झ असे बारा मेडल मिळवले. किती बघा खेळाडू जिद्दी म्हणायचे, तेवढ्या साधे संकट असताना सुद्धा त्यांनी मान मिळवला. उझबेकिस्तान हे मध्य आशियामधील देश आहे, हा सुद्धा एक मिड इन्कम लेवल कंट्री मध्येच आहे, मध्य उत्पन्न असणाराच मिड डेव्हलप कंट्री आहे. आठ गोल्ड आहेत, दोन सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ असे एकूण तेरा मेडल मिळवले. तर याचा क्रमांक तेरावा आहे, लक्षात राहू द्या, तेरावा, मी नंतर पॉईंट ऍड केलेला. त्यानंतर सतरावा क्रमांकाला केनिया, आफ्रिकेमधील हा केन देश आहे. आफ्रिकाला काळा खंड म्हटलं जातं किंवा अविकसित खंड म्हटलं जातं आणि त्या खंडातील हा देश जर मेडल आणि ऑलिम्पिकमध्ये जर पुढे जात असेल तर आपण नक्कीच याकडून काहीतरी जिद्द घेतली पाहिजे किंवा काहीतरी शिकलं पाहिजे. चार गोल्ड, दोन सिल्वर आणि पाच ब्रॉन्झ असे एकूण अकरा <clears throat> medal केनियाने मिळवलेले आहेत.
आता सर्वात महत्वाचा प्रश्न वारंवार परीक्षेला आले आलेला आहे की टोकियो स्पर्धा कुठे झालेली आहे किंवा हे ठिकाण टोकियो कुठे आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस ची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे झाली, दोन हजार अठ्ठावीस ची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहे आणि दोन हजार बत्तीस ची ऑलिम्पिक स्पर्धा कुठे होणार आहे, हा सुद्धा पोलीस भरतीला आत्ताचा प्रश्न पडलेला आहे. तर लक्ष देऊन ऐका की दोन हजार वीस ची ऑलिम्पिक स्पर्धा झाली जपान देशात टोकियो शहरामध्ये आणि दोन हजार अठ्ठावीस ची स्पर्धा होणार आहे लॉस एंजलिस युएसए मध्ये, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणजेच अमेरिकेमध्ये, आणि दोन हजार बत्तीस ची ब्रिस्बेन या ठिकाणी होणार आहे आणि ती आहे ऑस्ट्रेलिया, आणि तिसऱ्या वेळेस होणार आहे, third time in Australia Olympic occurred किंवा ऑर्गनाइज तिथं होणार आहे दोन हजार बत्तीस ला. हा क्रम लक्षात राहू द्या. तर भारताला टोकियो मध्ये सात मेडल मिळाले ते दोन हजार वीस ला. आता पाहूया भारताला मिळालेले एकूण मेडल आहेत सहा. इंडियाज मेडल बघा आता sports पर्सन कोणकोणते आहेत, तर मनु भाकर हिनं वुमन्स मध्ये कांस्य पदक मिळवलेलं आहे. त्यांचा खेळाचा प्रकार आहे ten metre air pistol shooting, shooting मध्ये बंदुकीमध्ये. तर महिलांनी लक्षात ठेवायचं की विद्यार्थ्यांनी कमजोर समजायचं नाही, शूटिंग किंवा विविध खेळामध्ये तुम्ही सहभाग घेऊन बॅडमिंटन सारख्या मेडल मिळवू शकतात आणि जगामध्ये तुमचं नाव पूर्ण म्हणजे क्षमतेनं घेतलं जाईल, मान सन्मानाने तुम्हाला सगळा रिस्पेक्ट दिला जाईल आणि तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील. इथं पहिल्यांदाच अशी एक खेळाडू आहे की ज्यानं दोनदा पदक मिळवले एकाच खेळामध्ये. मनु भाकरनं पहिल्याच म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एक कांस्य आणि मिक्स्ड म्हणजेच जोडीसोबत मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी मिक्स म्हणजेच मिश्रित खेळामध्ये कांस्य पदक मिळवले. तोच प्रकार ten metre air pistol mixed बघा दोन मेडल मिळवले एक मुलगीनं. तर मुलींच्या समोर आज हा यांचा डीपी असला पाहिजे. नुसत्या रील्स बनवून काय होणार नाही मित्रांनो. आपल्याला असे विद्यार्थी, असे खेळाडू, अशा मुली आणि असे जिद्दी स्पर्धक तयार करावे लागतील, कारण आपली लोकसंख्या जास्त आहे ना, आपलं सगळ्यांचं योगदान याच्यासाठी महत्वाचं आहे. एकमेकाला न नाव ठेवता एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. स्वप्नील कुसळे महाराष्ट्रातील हा व्यक्ती आहे, यानं कांस्य पदक मिळवलेलं आहे. यांचा जो प्रकार आहे फिफ्टी मीटर पन्नास मीटर रायफल प्रोन एरिया म्हणजे थ्री पोझिशन एरियामध्ये ह्यांनी पदक मिळवलेले आहे. हा ही सुद्धा महाराष्ट्रासाठी अभिमान आहे. आपल्या महाराष्ट्राच्या योगदान सुद्धा खेळामध्ये जास्त असणं हे सुद्धा एक काळाची गरज आहे, कारण का आज आपण खेळाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शालेय जीवनापासून स्पोर्ट या खेळाच्या तासाकडे किंवा शालेय साहित्याकडे लक्ष देऊन विद्यार्थ्यांमध्ये शौर्यत्वाची भूमिका निभावली पाहिजे. अमन सेहरावत सत्तावन्न किलो सत्तावन्न के जी मेन्स रेसलिंग पुरुष कुस्ती फ्रीस्टाईल मध्ये यांनी हे कांस्य पदक मिळवलेले आहे. आपल्याला सर्व कांस्य पदक मिळवलेले आहेत, कांस्य म्हणजे ब्रॉन्झ, आणि फक्त एकच सिल्वर मिळवलेला आहे आणि ती आहे नीरज चोप्रा यांनी. आता हॉकीचा जो पुरुष संघ आहे त्यामध्ये त्यांनी काय मिळवलेलं आहे, कांस्य पदक मिळवलेलं आहे. आणि नंबर सिक्स ला नीरज चोप्रा यांनी रजत पदक म्हणजे सिल्वर पदक मिळवलेले, लक्षात राहू द्या. पाच ब्रॉन्झ आणि एक सिल्वर असे एकूण सहा पदक आपल्याला मिळालेले आहेत. आणि यावेळेसचा जो फर्स्ट गोल्ड आहे ते फक्त काही मिनिटाच्या म्हणजे काही मीटरच्या अंतरावर पाकिस्तानच्या एका खेळाडूला मिळालेला आहे. त्या खेळाडूला फेकण्यासाठी भाला सुद्धा नव्हता असं नीरज चोप्राने सांगितलेल्या इंटरव्ह्यू मध्ये. तर आपल्याकडे खूप सुविधा आहेत, फक्त आपण तयारी योग्य मार्गदर्शन केली पाहिजे. आता बेसिक पॉइंट पाहूया ऑलिम्पिक बद्दल की ऑलिम्पिक खेळाची सुरुवात कशी झालेली आहे मित्रांनो. ग्रीक या देशामध्ये, ग्रीकच्या या प्रांतामध्ये, त्याला युनान प्रांत म्हटलं जायचं आणि अथेन्स एक शहर होतं, त्या ठिकाणी ज्यूस नावाचा एक देव होता आणि त्या देवाच्या प्रार्थनेसाठी धार्मिक सण होता हा, धार्मिक रिलिजियन फेस्टिवल, त्यांच्या सन्मानार्थ हा खेळ दर चार वर्षांना आयोजित केला जात होता इसवी सन पूर्वपासून. त्यानंतर नंतर काही दिवसांना हा खेळ बंद पडला, पुन्हा सुरुवात झाला, पुन्हा जागतिक महायुद्धामुळे बंद पडला, पुन्हा सुरुवात झाला. तर आपण पाहूया की या खेळाची सुरुवात इसवी सन पूर्व सातशे शहात्तर ग्रीस या ठिकाणी झाली, या युनान प्रांतामध्ये, आणि अथेन्स एक शहर आहे त्या ठिकाणी. ग्रीस आज सुद्धा एक देश आहे. तर युनान त्याला म्हणून ओळखलं जाते, जसं की सॉक्रेटिस वगैरे हे तिथलचे प्राचीन संस्कृती तिथं उदयाला आलेली आहे. आणि आता जे आधुनिक खेळांची सुरुवात आहे, the modern Olympic started in six April, बघा अठराशे शहाण्णव ला आधुनिक ऑलिम्पिक खेळांची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि सर्वात प्रथम सुरुवात झालेली सातशे शहात्तर इसवी सन पूर्व ग्रीस देशामध्ये, आणि ती आहे एक धार्मिक सणाच्या माध्यमातून दर चार वर्षांना हा खेळ आयोजित करण्यात येत होता. जर आधुनिक खेळाची सुरुवात विचारली तर सहा एप्रिल अठराशे शहाण्णव. आता सर्वात महत्वाचं आहे की हे जे पाच वर्तुळ आहेत, पाच वर्तुळ ह्यांची काय भूमिका आहे आणि याला कोणता रंग आहे आणि हे काय दर्शवितात. तर जगामध्ये सात खंड आहेत, या खंडाचं हे नेतृत्व करत असतात. म्हणजे प्रत्येक खंडाला एक भूमिका दिलेली आहे, सगळ्यांनी मिळून एक एकात एक गुंफलेली कडे, म्हणजे सगळ्यांनी साथ येऊन सहकार्यानं मानवतेनं आपल्याला खेळ स्पर्धा खेळायची आहे. तर आशिया खंडाचा जो रंग आहे आपण पाहणार आहोत, रंग कलर हा तो आहे पिवळ्या रंगाचा. त्यानंतर आफ्रिका खंडाचा जो रंग घेतलेला आहे, ह्या कड्यामध्ये पाच कड्या आहेत, पाच कड्या, five circle and five colour आणि पाच रंग. तर प्रत्येक रंगाची एक भूमिका आणि एक खंडाचं प्रतिनिधित्व त्या झेंड्यावर दाखविले. अमेरिका खंडासाठी यामध्ये उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यासाठी आहे लाल रंग, ऑस्ट्रेलियासाठी हिरवा रंग आणि ऑस्ट्रेलिया आणि ओशिनिया म्हणजे त्याच्या शेजारील देश आणि युरोप याच्यासाठी निळा रंग. असे पाच खंड आणि पाच रंगांच्या ह्या कड्या आणि त्यांचं प्रतिनिधित्व आणि झेंड्याचं तिथं प्रतिनिधित्व करत असतात. भारताचे एकूण एकशे सतरा खेळाडू गेलते मित्रांनो दोन हजार चोवीस साठी. किती? दोन हजार चोवीस साठी एकशे सतरा आणि एकशे सतरा मध्ये फक्त आपल्याला मिळालेत किती? सहा मेडल. सहा मेडल मिळालेत, लक्षात राहू द्या. आणि ही जी स्पर्धा आहे सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट या दरम्यान फ्रान्समध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ऑलिम्पिकमध्ये टोटल खेळाडू किती सहभाग झाले तर जवळपास अकरा हजार ऍथलेट्स म्हणजेच इलेव्हन थाउजंड ऍथलेट्स त्याच्यामध्ये समाविष्ट झाले. किती देश समाविष्ट होते तर ऑफिशियली एकशे चौऱ्याऐंशी देशांनी सहभाग घेतलाय. आणि जी नॅशनल ऑलिम्पिक कमिटी असते म्हणजे प्रत्येक राष्ट्राची एक कमिटी असते, त्यामध्ये दोनशे सहा देशांचा समावेश आहे. म्हणजे ह्या ऑलिम्पिक कमिटीनं काय केलंय, काही देशांच्या सोबत आपले खेळाडू पाठवलेले आहेत, हे लक्षात राहू द्या. म्हणजे देश जर विचारले ते एकशे चौऱ्याऐंशी आणि नॅशनल ऑलिम्पिक कमिटी प्रत्येक राष्ट्राची एक कमिटी ते दोनशे सहा, म्हणजे जगात एकशे दोनशे सहा देश आहेत, लक्षात राहू द्या. पण ह्या कमिटीने काय केलं, दुसऱ्या देशांच्या सोबत खेळाडू पाठवले म्हणून एकशे चौऱ्याऐंशी झालेले आहेत. बघा एकशे चौऱ्याऐंशी देश सहभागी झाले, किती मोठा जगातील सर्वात मोठा खेळ आहे. दर चार वर्षांनी होत असतो. पुढचा दोन हजार अठ्ठावीसचा अमेरिका, दोन हजार बत्तीसचा ऑस्ट्रेलिया या ठिकाणी. त्यानंतर ते ऑलिम्पिकचे जे सध्याचे अध्यक्ष आहेत थॉमस बाक आहेत आणि ते जर्मनीचे आहेत, लक्षात राहू द्या. आणि पहिले जे आता इंडिया आपले नॅशनल ऑलिम्पिक कमिटी जे असते तर त्याचे जे पहिले अध्यक्ष होते ते आपले होते J R D Tata, Ratan Tata, J R D Tata हे होते. आणि आता ज्या ज्या सध्या आहेत ते नीता अंबानी आहेत. नीता अंबानी पहिल्या महिला ऑलिम्पिक सदस्य आहेत. हे वयाच्या सत्तरव्या वर्षीपासून राहू शकतात. दोन हजार सोळा पासून यांची नियुक्ती झालेली आहे. नीता अंबानी हे सध्या इंडियन ऑलिम्पिक कमिटीच्या भारतीय सदस्य आहेत आणि पहिले सदस्य जे आर डी टाटा होते, हे लक्षात राहू द्या मित्रांनो. आणि अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब आणि शेअर करत नाही. जय हिंद, जय भारत.